युती बाबत निर्णय होत नाही आहे चर्चा सुरू आहे सगळेच म्हणताय होणार होणार पण होणार कधी असा प्रश्न आहे आणि जागांवर अडकलेला आहे संभाजीनगरमध्ये तेच चित्र आहे नाही भाजपा सेना युती ही अंतिम टप्प्यामध्ये आहे उद्या रात्रीपर्यंत सर्व निर्णय होतील आज आम्ही बसणार आहोत अतुलजी आणि मी मराठवाड्याच्या सर्वच महानगरपालिकेबद्दल काल आम्ही विदर्भात बसलो तर मला वाटतं वाटतं की फार काही कन्सेन्सेस नाही आहे थोडे कन्सेन्सेस आहे पण मला वाटतं होऊन जाईल सन्मानजनक असं आहे की त्या त्या ठिकाणी ज्या आहे स्ट्रेंथच्या आधारावर सिटिंग किती आहे त्याच्या आधारावर त्या जो उरलं सीट किती याच्या आधारावर असे महायुतीचे चार पाच पॅरामीटर आहे त्या पॅरामीटरच्या आधारावर आपण चर्चा करतोय घोड इथे चढलंय ना नक्की यावरूनच पुढे जात नाही होईल ना एका पहाटेपर्यंत का आमच्या घरात नाही होईल मी आपल्याला सांगतो आज मी रात्री अतूर सावेजी मी बसणार आहे शिवसेनेच्या नेत्यांची बसू आणि अंतिम करू पण युती होईल हे अंतिम आहे अंतिम आहे कारण मान्य एकनाथजी मान्य देवेंद्रजी यांनी बसून युतीचे संकेत दिले आणि त्या पद्धतीचं वर्किंग सुरू झालाय मला वाटतं काही आता फार काय त्यामध्ये राहिलं नाही चंद्रपूर विदर्भातल्या जागांचा पिढा तुटलेला आहे युतीच्या संदर्भातला मराठवाडा आणि मुंबईतला हा जास्त काळ राहतो आहे आणि मुंबईत जवळपास झाला आहे आमच्या सीटवर आम्ही त्या ठिकाणी आता उमेदवारी फायनल करतोय मुंबईत होत आहे काही ठिकाणी थोडा राहील त्या ठिकाणी चर्चा करू पण मला वाटतं नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के जागेवर काही प्रॉब्लेम नाही नवापालिकांना मुंबईत विरोध केला हे स्टार प्रचारकांच्या यादीत आहे पक्षाचा निर्णय त्यांनी करायचा आहे आमच्या पक्षाचा निर्णय आम्ही करायचे आहे त्यामुळे त्यांनी काय केलं याच्याबद्दल फार काही चर्चा न करता त्यांनी त्याच्या पक्षाचे निर्णय केले आहेत त्याचा अधिकार आम्हाला नाही त्यांना पक्षाचा अधिकार त्यांनाच बायतीत असलेले अजित पवारांचे राष्ट्रवादी आणि शरद पवारांचे राष्ट्रवादी एकत्र येते त्यांच्या पक्षामध्ये त्यांनी कोणाला सोबत घ्यायचं त्यांनी कोणाला सोबत घ्यायचं हे त्यांचा अधिकार आहे त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत बाबीमध्ये मी बोलणं योग्य नाही त्यांनी निर्णय करायचे आहेत त्यांचं अजित पवारांचं असं एक धोरण आहे की पुण्यातलं युती झाली एकत्र येणार आघाडी झाली दोन पण दुसऱ्या ठिकाणी स्वतंत्र लढायचं भाजप सोबत जायचं नाही अशी भूमिका काही मान्य ठिकाणी काही ठिकाणी भाजप सोबत येत आहे अकोल्यामध्ये भाजप सोबत येत आहे ज्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी चंद्रपूरमध्ये काही ठिकाणी चर्चा करतोय असं नाही आहे की काही ठिकाणी सोबत नाही आहे तीन चार पाच ठिकाणी अजित पवार बी अजित पवार साहेब सोबत आमचे आहेत इकडे जे सगळं आहे तिकडे मातुश्रीवर अमित ठाकरे आणि या सगळ्यांची बैठक होते की लवकरात लवकर जागा वाटली चांगला आहे ना त्यांना शुभेच्छा आमच्या आणि आज स्वतः उद्घाटन म्हणून प्रचाराचा नारळ कोडण्यासाठी आदित्य ठाकरेंचा समाज लग्नायत शुभेच्छा त्यांना माझ्या की जे सुरू आहे शरद पवार आणि आमचे एकत्र येणं शरद पवार इंडियात येतील असं दिसतंय का आज संजय शिरकट पण म्हणाले की नाकारता येत नाही कदाचित शरद पवार इंडियत दिसते असं आहे की आज एनडीएचा निर्णय घ्यायचे अधिकार तर मला नाही आहे ते केंद्रीय भाजपाला आहे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी माननीय अमित भाई शहाजी नड्डाजी आणि आमचे वरिष्ठ नेते ठरवतील पण महाराष्ट्रामध्ये आत्ता आम्ही स्थानिक स्वराज्यामध्ये भाजपा सेना महानगरपालिकेत एकत्रित लढलो आहे नगरपालिकेत बघा आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळं लढालो लढलो त्या ठिकाणी मित्रपक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी आमची निवडणूक लढलो पुणे जिल्हा परिषद आहे त्या त्या स्थानिक राजकारणामध्ये काय परिस्थिती निर्माण होईल स्थानिक लेवलला कुठल्या युद्धा होतील जास्त अधिकार आम्ही स्थानिक लेवलला दिले त्यामुळे त्या त्या लेवलला ठरत आहे होत आहे याचा अर्थ महायुतीवर काही परिणाम होणार नाही राज्याच्या महायुतीवर कुठलाही परिणाम होणार नाही काही नाराज नाही चांगला आहेत आणि आम्ही सर्व शांतपणे बसलो आहे मुनगंटीवारजी बद्दल चुकीचा गैरसमज निर्माण करतायत होत आहे कारण नसताना होत आहे ना त्यांच्या मनात असं काही आहे ना कोणाच्या आमच्या मनात असं आहे मुनगंटीवारजी आमचे नेते आहेत त्यामुळं राज्याचे महत्वाचे नेते आहेत त्यामुळे मुनगंटीवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये चंद्रपूर आणि विदर्भातल्या आम्ही नगरपालिका महानगरपालिका लढतोय पण नाराज होत आहे स्थानिक लेवलला स्थानिक लेवलला पक्ष प्रवेश होताना काही नवी काही जुने असं करताना जुने कार्यकर्ते नाराज होतात पण भाजपाचा डीएनए असा आहे की कोणी भाजपमध्ये आल्यानंतर मात्र नंतर त्यांना सामावून घेतो आणि पुढे आम्ही आमचं काम चालू करतो मुंबईमध्ये एक मुंबईमध्ये आरपीआय ला तुमच्या कोट्यातून जागा मिळणार आहेत का चर्चा सुरू आहे चर्चा सुरू आहे सर्व तेरा मित्र पक्षाची चर्चा सुरू आहे त्यामुळे आम्ही आरपीआय चर्चा करतोय आमच्या घटक पक्षाची चर्चा करतोय त्यात्या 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 त्या त्या लेवलला आम्ही इकडे नागपूरमध्ये मध्ये जोगेंद्र कवाडे जी आहेत त्यांच्यासोबत चर्चा करतो आहे जयदीप कवाडेजीशी चर्चा करतो आहे मुंबईमध्ये चर्चा सुरू आहे त्यामुळं त्या त्या लेवलला त्या त्या ठिकाणी त्या त्या पक्षाची जी क्षमता आहे त्याच्या आधारावर आम्ही निर्णय करतो मिळणार तुमच्या कोठातून काही भाजपच्या कोटातून मिळेल काय एकनाथ शिंदे देखील आपल्याकडनं आमचं असं काही वाटलं नाहीये ज्या एक ठिकाणी एकनाथजी जी शक्य एकनाथ जी देतील ज्या ठिकाणी आम्हाला शक्य आम्ही देऊ <laughs> तेजस्वीसाकरांचा प्रकार सुरू आहे त्या अपस्वी कोसाळकरांचा फोटो घेऊन शेवट आणि त्यांना शिवसेना विरोध करताय सगळीकडे रस्त्यावर उतरताय हो समाज माध्यमांवर ट्रोल करतात लोकल लेवलला काय सुरू आहे त्याबद्दल मी बघितलं नाही पण एक मात्र खरं आहे की आम्ही सर्व एकत्रितपणे पुढे जातो रायगड येथे नवनिर्वाचित नगरसेमितीच्या पतीला खूप झालाय आणि राष्ट्रवादीवर आरोप केला निकाल लागल्याच्या नंतर अशा प्रकारे खून करावी मला तुम्ही आता पोलिसांचा काय तिथे चौकशीचा अहवाल येईल त्या आरोप प्रत्यारोप मला माहिती नाही पण पोलिसांनी ते लक्ष जर काही चिपणे झालं असेल असं जर होत असेल कारण निवडणूक जिंकल्याच्या नंतर पण आता होत असेल राज्य कुठं चाललंय काय नाही असं आहे की ते कोणी खून केला काय केला पोलिसांच्या चौकशीचा भाग आहे त्यावर मी टिप्पणी करणे योग्य नाही केंद्र सरकारच्या अपमान केला असं केलेला आहे याला त्याच्याबद्दल कार्य भारत सरकारने जी जाहिरात केलेली आहे त्याच्यामध्ये गणपती बाप्पाच्या फोटो बरोबर छेडछाड केलेली आहे त्यांना सांता बनवलेला आहे आणि हे भाजप कार्यस्थान असल्याचा आरोप आता काँग्रेस तुम्हाला ते बघावं लागेल कारण मी न बघता योग्य नाही मी आता ना बघून तुम्हाला प्रतिक्रिया देईल असायचं उद्धव ठाकरेंनी ऑफर दिले उद्धव ठाकरेंनी काय ऑफर देऊ शकतात जेव्हा ते सत्तेमध्ये होते तेव्हा त्यांची ऑफर चालल्या नाही त्यांची क्षमता चालली नाही आता तेव्हा ते करू शकले नाही आता काय त्याच्यासोबत जाणार आहे लोक आता त्यांना माहिती आहे लोकांना कुणाला माहिती आहे मलाही कळतं तुम्हालाही कळतं की पंधरा वर्ष भाजपा महायुतीत महाराष्ट्र असणार आहे त्यामुळे भाजपा महायुती सोडून शिवसेना महायुती सोडून कुणी त्या ठिकाणी उद्धवजीकडे जाणार नाही उलट उद्धवजीचे जेवढे काही कार्यकर्ते शिल्लक आहेत ते एकनाथजीकडे जात आहे आणि मोठ्या प्रमाणावर आता महाराष्ट्रामध्ये बघा तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ जी आज ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने त्यांनी सीट घेतलेलं आहे उबाटा लढलीच नाही उबाटा जो क्षमता नव्हती लढण्याची त्यामुळं मला असं वाटतं की पुढच्या काळात ती असंच राहील देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका